नमस्ते मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं सहावं प्रकरण भारत आणि जग अभ्यासत आहोत. या प्रकरणात आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक अभ्यासले. त्यानंतर भारताचे जगाबरोबरील संबंध, यात विशेषतः जगातील मोठ्या सत्ता, भारताच्या शेजारील देश यांचा अभ्यास केला. आज आपल्याला भारत आफ्रिका यांच्या दरम्यानचे असलेले संबंध अभ्यासायचे आहे. आफ्रिका एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकात आफ्रिकेतील वसाहतवादी विरोधी राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या चळवळी आणि तेथील भारतीय वंशाचे लोक हे भारताच्या आफ्रिका धोरणाचे लक्ष होते. भारताने वंशवादी भेद भेदाभेदाला विरोध केला. हरारे येथील अलिप्तवादी चळवळीच्या शिखर परिषदेदरम्यान निर्माण केलेल्या आफ्रिका फंड या माध्यमातून देखील मदत केली गेली. भारत आफ्रिकेबरोबरील संबंधात अनेक मुद्दे आणि संधी आहेत, ते खालीलप्रमाणे. या दोन देशांमधील संबंधात महत्त्वाचे काही मुद्दे आणि संधी देखील आहे. पहिलं, एकोणीसशे नव्वद नंतर बदललेल्या जागतिक व्यवस्थेत ऊर्जा सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. सध्या भारताच्या खनिज तेल आयातीपैकी सुमारे चोवीस टक्के तेल आफ्रिकेतून येते. भारतीय तेल कंपन्यांनी आफ्रिकेतील तेल खाणींमध्ये गुंतवणूक केली आहे. ओ एन जी सी विदेश ची सुदान आणि इजिप्तमध्ये, तर O N G C Mittal एनर्जीची नायजेरियात गुंतवणूक आहे. तर रिलायन्स समूहाच्या Nigeria, Angola, Chad, Cameroon, Congo येथे वाटाघाटी चालू आहे. दुसरं, भारतीय उद्योग क्षेत्राने आता आफ्रिकेत रस घ्यायला सुरुवात केली आहे. ते आफ्रिकेतील विकसनशील देशांना तंत्रज्ञान आणि इतर मदत देण्याची शक्यता आहे. आफ्रिका भारत संबंध यामध्ये संधी आणि मुद्दे जे आहे ते हा काही मुद्दे आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, पूर्व आणि दक्षिण आफ्रिकी देशात मिळून भारतीय वंशाचे सुमारे दोन कोटी लोक राहतात. भारताने आता त्यांच्याकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहायला सुरुवात केली आहे.
चौथं, हिंदी महासागरातील सुरक्षा हा भारतासाठी काळजीचा मुद्दा आहे. भारताच्या या सामरिक दृष्टिकोनात सोमालियापासून दक्षिण आफ्रिकेपर्यंतचे सर्व देश येतात. सोमाली समुद्रातील चाचेगिरींच्या वाढत्या घटना आणि दहशतवादाचा वाढता धोका हे भारतासाठी संवेदनशील मुद्दे आहेत. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, भारतातील अग्रगण्य सैनिकी प्रशिक्षण संस्था हे आफ्रिकी देशांचे आकर्षण आहे. पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधी प्रबोधिनी एन डी ए येथे सुदान ब्लॉक नावाची मुख्य इमारत हे भारत सुदान सहकार्याचे प्रतीक आहे. डेहराडूनची इंडियन मिलिटरी अकादमी, वेलिंग्टन येथील स्टाफ कॉलेज यांचा त्यात समावेश आहे. आता यानंतर भा हिंदी महासागर क्षेत्र भारताच्या संदर्भात हा मुद्दा आहे. हिंदी महासागर हा जगातील सर्वात जास्त वावर असलेला आणि महत्त्वाचा सागरी वाहतुकीचा मार्ग आहे. येथून दरवर्षी सुमारे एक लाख मालवाहू जहाजे ये जा करतात, ज्यातून जगातील कंटेनर वाहतुकीपैकी निम्मी वाहतूक आणि एक तृतीयांश माल वाहतूक आणि खनिज तेलाच्या एकूण वाहतुकीपैकी दोन तृतीयांश वाहतूक होते. हिंदी महासागराच्या किनारपट्टीवरील देशांच्या अर्थव्यवस्था बंदरांवर, माल वाहतुकीवर आणि महत्त्वाचे म्हणजे तेथील समुद्रातील सागरी संसाधनांवर अवलंबून आहेत. भारताच्या परराष्ट्र धोरण आणि सुरक्षेच्या संदर्भात त्यांचा विस्तृत समुद्रकिनारा हे आव्हानही आहे आणि संधीही. भारताचा समुद्रकिनारा सुमारे सात हजार पाचशे किलोमीटर लांबीचा आहे. तसेच पश्चिमेकडील द्वीप लक्षद्वीप आणि पूर्वेकडील अंदमान निकोबार यांच्या दरम्यान शेकडो बेटे आहेत. भारताच्या दक्षिणेकडे इंडोनेशिया फक्त नऊ नव्वद सागरी मैल अंतरावर आहे. भारताला दोन पॉईंट चार लाख वर्ग किमीचे विशेष आर्थिक क्षेत्र लाभले आहे. भारताच्या व्यापारापैकी नव्वद टक्के वाहतूक आणि खनिज तेलाची बहुतेक आयात सागरी मार्गाने होते. मत्स्य खनिजे मत्स्य खनिजे तेल इत्यादी संसाधने यांच्यामुळे समुद्रकिनारा ही संधी आहे, पण दुसऱ्या बाजूला समुद्रामुळे अशा अनेक घटना भारतात सहज प्रवेश अनेक घटकांना भारतात सहज प्रवेश मिळू शकतो. हे राष्ट्रीय सुरक्षे सुरक्षेला घातक ठरू शकते.
एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या नौदल योजनेत प्रथमच भारताचा सागरी दृष्टिकोन मांडला गेला. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान संघर्षात भारतीय नौदलाची भूमिका व्यापारी व्यापारी मार्ग नियंत्रित करण्यापुरती मर्यादित होती. एकोणीसशे एक्कावन्नच्या युद्धात भारतीय नौदलाने प्रथमच महत्त्वाची भूमिका बजावली. भारतीय नौदलाच्या सागरी रणनीतीमध्ये परराष्ट्र धोरणाला पाठबळ पुरवण्यासाठी शक्तिप्रदर्शन करण्याची गरज अधोरेखित केली आहे. सात हजार पाचशे किमीचा समुद्रकिनारा, चौदा हजार पाचशे किमीचे प्रारूप चे वाप वापरू शकता येतील असे जलमार्ग, चौदा हजार पाचशे किमीचे वापरू शकता येतील असे जलमार्ग आणि हिंदी महासागरातील सामरिक स्थान याचा उपयोग करण्यासाठी भारताने सागरमाला ही बंदराधारित विकासाची योजना आणि त्याला पूरक अशी भारतमाला ही योजनाही आखली आहे. भारताला या योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास आणि बंदरांना जोडणे अभिप्रेत आहे. बंदरे आणि जलमार्ग यांच्यासाठी सागराला ही पूरक यो सागरमाला ही पूरक योजना आहे. बंदरे आणि जलमार्ग यांच्यासाठी सागरमाला ही पूरक योजना आहे. शीतयुद्धाच्या काळात भारताने परराष्ट्रीय धोरण तीन तत्वांभोवती आखले गेले होते. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेत अलिप्तवाद, अंतर्गत क्षेत्रात स्वायत्तता आणि विकसनशील राष्ट्रांबाबत एकता. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर भारताच्या जागतिक दृष्टिकोनात बदल झाला. आर्थिक उदारीकरणाच्या धोरणाद्वारे भारतीय भारताची अर्थव्यवस्था खुली करण्यात आली. वास्तववादी दृष्टिकोनावर आधारित राष्ट्रहिताच्या चौकटीत भारताने वेगवेगळ्या देशांशी संबंध राखण्यास सुरुवात केली. शीतयुद्धाच्या काळात भारताकडे एक गरीब विकसनशील राष्ट्र म्हणून बघितले जात असे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात भारत आर्थिक आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात एक सक्षम राष्ट्र म्हणून पुढे आले आहे. भारत आज जागतिक राजकारणा राजकारणात सक्रिय सहभाग भारताचा आहे. अशा पद्धतीने आपण भारत, आफ्रिका यांच्याशी भा आफ्रिका खंडातील देश यांचे संबंध अभ्यासले. आ.